महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांमध्ये पुरणपोळी वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. आज मी तुम्हाला ओला नारळ वापरून पुरणपोळी बनवून दाखवणार आहे. ओल्या नारळाची ही पुरणपोळी खायला देखील खूप छान लागते आणि बनवायला देखील अगदी सोपी आणि झटपट होणारी आहे. ही पुरणपोळी बनवण्यासाठी साहित्य काय काय लागतं ते एकदा बघून घ्या. सगळ्यात आधी आपण पुरणपोळीसाठी कणिक मळून घेऊया. इथे मी एक वाटी मैदा आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे दोन्ही मी चाळणीने चाळून घेतलेलं आहे. तुम्ही 2 वाटी मैदा किंवा 2 वाटी गव्हाचं पीठ देखील वापरू शकता. त्याच्यामध्ये पाव चमचा हळद आणि पाव चमचा मीठ टाकलेलं आहे. एक मोठा चमचा तेल घातलेला आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालत हे पीठ मळून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे पीठ मळून घेतलेलं आहे. जास्त घट्ट किंवा जास्त सैलसर असं हे पीठ भिजवायचं नाही. थोडं तेल लावून हे पीठ 10 ते 15 मिनिटं झाकून बाजूला ठेवून द्यायचं. आता आपण पुरणपोळीसाठी सारण बनवूया. इथे एका कढईमध्ये मी 1 चमचा तूप घातलेला आहे, 1 वाटी बारीक चिरलेला गूळ घातलेला आहे आणि 2 वाट्या खोवलेला ओला नारळ घातलेला आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम ही लो टू मीडियमच ठेवायची आहे. ज्या पद्धतीने आपण मोदकासाठी सारण बनवून घेतो तशाच प्रकारे इथे तयार करून घ्यायचं आहे. आता ह्या सारणामध्ये अर्धी वाटी बेसन घातलेलं आहे. बेसन घातल्यामुळे चवही छान लागते आणि पुरणपोळीसाठी बाइंडिंगही छान होतं. बेसन ह्या मिश्रणामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. पुरणपोळीला महाराष्ट्रातील खाद्यसंस्कृतीमध्ये मानाचं स्थान आहे. कोणताही सण असो किंवा कार्यक्रम, पुरणपोळी ही जेवणाची शोभा वाढवते. सारण आता तयार झालेलं आहे. गॅस बंद करायचा आणि 1 चमचा वेलची पूड घातलेली आहे. वेलची पूड व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि सारण थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं. कणिक आता छान मुरली गेलेली आहे. ती पुन्हा थोडा वेळ मळून घ्यायची. मुरल्यानंतर ही छान मऊ अशी कणिक तयार झालेली आहे. आता ह्याचे लहान लहान गोळे तयार करून घ्यायचे.
मगाशी तयार करून घेतलेलं सारण देखील आता थंड झालेलं आहे. पिठाचा आणि सारणाचा समान आकाराचा गोळा तयार करून घ्यायचा. ज्या प्रकारे आपण पुरणपोळीसाठी वाटी तयार करून घेतो त्याच पद्धतीने पिठाच्या गोळ्याची वाटी तयार करून घ्यायची आहे. आता या वाटीमध्ये मगाशी तयार करून घेतलेला सारणाचा गोळा भरायचा आणि सगळ्या बाजूनी ही वाटी बंद करून घ्यायची. अशा पद्धतीने पिठाच्या गोळ्यामध्ये सारण भरून घ्यायचं. आता ह्या पिठाच्या गोळ्याची आपल्याला पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना तुम्ही गव्हाच्या पिठाचा किंवा मैद्याचा देखील वापर करू शकता. अगदी पातळ अशी ही पोळी तुम्ही लाटू शकता. ही पोळी लाटताना जाड ठेवायची नाही, सगळ्या बाजूनी पातळ अशी ही लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पोळी लाटून झालेली आहे, ती आता आपण भाजून घेऊया. तवा गरम करून घेतलेला आहे. पहिली पोळी लाटताना तव्याला थोडं तूप लावून घ्यायचं आणि मध्यम आचेवरती ही पोळी दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्यायची. वरतून तूप लावलेलं आहे. तुम्ही बघू शकता पोळी किती छान टम्म फुललेली आहे ती. या पोळीचं सारण करताना त्याच्यामध्ये घातलेल्या बेसन पिठामुळे ही पोळी छान खुसखुशीत अशी लागते. अशा प्रकारे ही ओल्या नारळाची खमंग पुरणपोळी तयार झालेली आहे. उरलेल्या पोळ्या मी सगळ्या अशाच बनवून घेणार आहे. ही गरम गरम पोळी सर्व करताना वरतून तूप घाला, म्हणजे त्याची चव अजूनच छान लागेल. ही पोळी तुम्ही 15 दिवस आरामात ठेवू शकता. प्रवासामध्ये घेऊन जाण्यासाठी सुद्धा ही पुरणपोळी एक उत्तम पर्याय आहे. तुम्ही इथे बघू शकता पुरणपोळीमधलं सारण अगदी कडेपर्यंत भरलेलं आहे. खायला खूपच चविष्ट लागणारी आणि करायला अगदी सोपी आणि झटपट तयार होणारी ही ओल्या नारळाची पुरणपोळीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.